साहेब, कान्होल आणि बोरिवली ग्रामपंचायतमध्ये विविध विकास कामांचे भूमिपूजन केले, नेमकं काय सांगाल आजच्या कार्यक्रमाविषयी?
साहेबांनी मला दोन्ही गावासाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि दोन्ही गावात माझ्या अ, सभामंडप असेल, स्मशानभूमी असेल, जलजीवन असेल, पंचवीस पंधराची कामं असतील, तीस चोपन्नची कामं असेल, अशा कामांसाठी साहेबांनी भरघोस निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि तसेच साहेबांनी अ, माझ्या गावासाठी गावासाठी अ, जे काही अ, का कामं नाही झाली त्यांच्यासाठी अ, साहेबांनी सांगितलं की जी काय तुझी कामं आहेत त्यांची मा माझ्याकडे मागणी कर आणि ती पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन. तसेच अ, साहेबांनी जेव जितक्या योजना आल्या त्या गावासाठी अ, कशा राबवता येतील यासाठी मला अ, ते सांगितलं का जितक्या महिला आहेत तेवढ्यांचे आपल्याला बहीण लाडकी योजनेचे फॉर्म भरून घ्यायचे आहेत आणि मी सर्व महिलांचे बहीण लाडकी योजनेचे फॉर्म भरून तसेच उज्ज्वल गॅस अ, चेही फॉर्म भरून प्रत्येक महिलेला गॅस, उज्ज्वल गॅसचा कसा लाभ मिळेल याकडे पूर्ण प्रयत्न करून महिलांना गॅस मिळवून दिला. तसेच अ, अन्नपूर्णा योजना वर्षाला तीन सिलेंडर मिळतील यासाठीही फॉर्म भरून घेतले आहेत. तसेच वयोश्री योजना, अशा अनेक योजना मी अ, माझ्या दोन्ही ग्रामपंचायतमध्ये, दोन्ही गावामध्ये राबवल्या आहेत.
नुकतंच तुम्ही अष्टविनायक दौरा केला सर्व महिलांनी, काय त्याचा उद्देश काय होता?
साहेबांना मंत्रिपद मिळावा यासाठी आमच्या सर्व महिलांची इच्छा आहे आणि सर्व महिलांच्या वतीने आम्ही गणपतीला साकडं घालून आलो की आमच्या महि महिला आमच्या म- साहेबांना मंत्रिपद मिळालंच पाहिजे आणि तो मिळणारच असा मला ठाम विश्वास आहे सर्व महिलांना.
ओके.